विदर्भासाठी संविधान चौक नागपूर येथे माजी आमदार आणि अरुणजी केदार हे आमरण उपोषण बसले आहेत. या संबंधात आज तुम्ही उपोषणाला बसले, या संबंधात काय सांगा सर?
काही नाही, विदर्भ राज्य आंदोलन समितीने मिशन दोन हजार तेवीस अंतर्गत विदर्भ बंद ही घोषणा केली आणि त्यामुळे एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून विधिमंडळाला घेराव घालताना युद्धाचं ऐलान केलं. सुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं. आणि लाठी खाऊ गोळी खाऊ एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी विदर्भ राज्य मिळवून राहू अशी घोषणा केली आणि त्या तऱ्हेने सगळी आंदोलनाची मालिका चालवली. आणि म्हणून आम्ही एकशे अठरा वर्षाचं हे सुरू असलेली स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत कायम निकाली काढण्यासाठी म्हणून हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं.
समजा शासनाने आपली मागणी पूर्ण नाही केली तर या पुढे काय आयोजन राहील तुमचं?
लोकशाहीमध्ये लोकांना सविनय कायदेभंग करून आंदोलन त्या तऱ्हेने चालवत राहावं लागतं आणि आम्हाला खात्री आहे की सरकारला आम्ही आर्टिकल तीन प्रमाणे घटनेच्या हे करायला बाध्य करू.
धन्यवाद सर. तुरुंगात जाणार सडू किंवा मरू हा तुम्ही एक संकल्प केला, या संबंधात काय सांगणार?
आम्ही गेल्या अकरा वर्षापासून विदर्भ राज्य आंदोलन समिती ने ही लढाई ॲडव्होकेट वामनराव चटप साहेब यांच्या नेतृत्वात लढली आणि अनेक प्रकारचे आम्ही आंदोलन केले. रेल्वे रोकोपासून तर संपूर्ण रस्ता रोकोपर्यंत सगळं काही केलं, पण त्याच्यापासून आम्हाला आमचा निष्कर्ष निघाला नाही. म्हणून आम्ही आज करो किंवा मरो या हिशोबाने आजचं आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. आमचे सर्व नेते लोक आणि विविध तालुका जिल्ह्यातून आलेले सर्व नेते, बहुतांश लोक इथे उपोषणाला बसलेले आहे आणि हे जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही अनशन करू, आमरण उपोषण करू आणि त्याच्याशिवाय आम्ही या जागेवरून हटणार नाही असाही आम्ही निर्णय निर्देश केला. आणि याचा आम्हाला आज पहिलाच दिवस होता तरी आम्हाला त्याचा हे मिळाला. गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं, यवतमाळमध्ये झालं, खडकीमध्ये झालं, तर इथे प्रत्येक जागोजागी हे आंदोलन होत आहे आणि विदर्भ मिळवल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही हा निर्धार घेऊन इथे आम्ही बसलो.
धन्यवाद सर. करू या मरो हा एक उद्देश घेऊन आणि हे शेवटचं उपोषण असेल या बाबीवर माजी आमदार वामनरावजी चटप हे स्पष्ट आणि यांची कठोर भूमिका घेतली आहे. विदर्भ दर्पण न्यूज कोमल कोमरिया, नागपूर.